बदलापूरची नगरपालिका आणि भ्रष्टाचार यांचे अतूट नातेसंबंध असल्याचं दिसून येत आहे. प्रशासक मारुती गायकवाड यांनी कार्यभार हाती घेतला आणि त्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उभारणीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाला. त्यामध्ये शिल्पकार राजेंद्र अल्हट यांनी पालिका कार्यालयात धरणे आंदोलन केले. त्यानंतर वडवली स्मशानभूमीत ओल्या कचऱ्यापासून गॅस निर्मिती प्रकल्पात भ्रष्टाचार झाल्याचं समोर आलं. पण यावर प्रशासक मारुती गायकवाड यांनी कोणताही खुलासा केला नाही. आता बांधकाम विभागाने बदलापूर शहरातील विविध भागातील रस्त्यावर रबरी गतिरोधक बसवण्याचं काम हाती घेतलं. पण या कामाची जबाबदारी असणारे अभियंता किरण गवळे यांनी ठेकेदाराला हाताशी धरून काही ठिकाणी नावाला निकृष्ट दर्जाचे रबरी गतिरोधक बसवले, बाकी बोगस बिल काढली. त्यामुळे 50 लाखांचे रबरी गतिरोधक किरण गवळे यांनी पचवले असा आरोप होत आहे. पालिका अभियंता किरण गवळे यांची मुळात नियुक्तीच वादग्रस्त असून त्याबाबत अनेक तक्रारी दाखल आहेत. त्यांनी अशी कोट्यवधी रुपयांची बोगस बिले काढली असून त्यातून अमाप बेनामी माया जमा केली आहे. असे आरोप होत आहेत. याबाबत अँटी करप्शन विभागाने त्यांच्या संपत्तीचे तपशील मागवून त्यांना बेनामी गुंतवणूक केल्याचा पुरावा सादर करण्यात येणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते सांगत आहेत. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना अटक करून त्यांची मालमत्ता जप्त करण्यासाठी आयकर विभागाला तक्रार करण्यात आली, अशी माहिती माहिती अधिकार कार्यकर्ते यांनी दिली आहे. संपूर्ण बदलापूर शहरात रबरी गतिविरोधक गायब असून त्यांचे खिळे आता रस्त्यावर दिसत आहेत. त्यामुळे अपघात होऊन मृत्यू होण्याची शक्यता नागरिक व्यक्त करत आहेत. बदलापूर गावाचा पूल ओलांडल्यावर धोकादायक वळण आहे, पण अभियंता किरण गवळे 50 लाखाच्या बिलाचे पैसे हडप केल्याने आता कुठेही गतिरोधक बसवण्यास टाळाटाळ करत आहेत. उलट उर्मटपणे बोलतात, आमचं कोणीच काही वाकडं करू शकत नाहीत. धोकादायक इमारत घोषित करण्यासाठी किरण गवळे आणि तांत्रिक सल्लागार अतुल कुडतडकर यांची लाखो रुपयांची लूटमार आपले बदलापूर वृत्तवाहिनीवर उघडकीस आणले जाणार आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर, शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.